पांढरी शुभ्र आणि चौपट फुलणारी गव्हाची कुरडई तर कशी बनवायची, त्यासाठी गहू कोणता वापरायचा, चीक कसा काढायचा, चला तर पाहू रेसिपी. तर त्यासाठी मी इथं शरबती गहू घेतलाय, तीन किलो आहे, तर तीन किलोच्या प्रमाणात आहे. त्यानंतर त्याला निवडून घेतलंय आणि आता धुवून घेते एक तीन चार पाण्याने. तर त्याच्यासाठी रेशनचा गहू जाडसर असा फुगीर जो असतो तो किंवा लोकवन, तर तोही वापरू शकता तुम्ही. तर हे तीन चार पाण्याने धुवून आपल्याला चार दिवस भिजत ठेवायचे आहेत गहू हे. तर हा दुसरा दिवस पाहू शकता तुम्ही. तर त्याच्यावरती हलकासा फेस आलाय. तर सकाळ संध्याकाळ जर तुम्ही धुतलं तर जास्त आंबट वास येत नाही त्याला आणि गहू छान फुलतो. तर पाहू शकता, दाखते दाखवते तुम्हाला प्रेस करून. तर अजून आज तिसरा दिवस आहे आणि आता चौथा दिवस. तर संध्याकाळी पाच वाजता मी चीक काढायला घेतला आहे गव्हाचा. तर गहू मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. तर मिक्सर बंद चालू बंद चालू करत फिरवून घ्यायचं एक तीन चार वेळा. तर पाहू शकता ओबड धोबड असं वाटून घेतलेलं आहे. तर मशीनमध्येही करतात, तर आपल्याकडे तर मशीन नाही आहे, तर मी मिक्सरलाच करते. तर हलकंसं पाणी टाकून मिक्सरला बंद चालू करत वाटून घ्यायचं आहे. तर आता चाळणी घेतली आहे, तर ही गहू चाळायचीच चाळणी आहे. तर त्याच्यावरतीच मी जो आता को चीक आहे तो काढून घेणार आहे आणि कोंडा एक साईडला पातेल्यात काढून घ्यायचा आहे. तर इथे मी प्लास्टिकच्या ज्या पेंटच्या बादल्या आहेत तर त्यांचाच वापर केलेला आहे. तर माझ्याकडे कपडा नव्हता, ब्लाऊज पीस. तर ही गव्हाची चाळणी आहे, त्याच्यावरतीच मी चा गाळून घेतलेला आहे कोंडा. आणि त्यानंतर पिठाची जी टोन झालेला आहे, त्यानंतर तर पाणी घालून छान तो कोंडा चोळून घ्यायचा आहे. आणि आता या चाळणीने मी गाळून घेत आहे चीक. तर आता चीक गाळून घ्यायचा आणि जो कोंडा आहे तो वरती गव्हाचा, तर तो कोंडा एका पातेल्यात काढून घ्यायचा आहे. तर ह्याला आणखीन अजून दोन वेळा आपल्याला पाणी टाकून छान चीक दोन्ही हाताने गव्हाचा जो कोंडा आहे तो चोळून घ्यायचा आहे. तर अजूनही चीक निघतो त्याच्यातून, तुम्हाला दिसत असेल त्याच्यामध्ये पांढरत पांढरत दिसत असेल चीक. तर मी दोन वेळा चाळून घेतलं आणि आता ह्याच्यामध्ये पाणी घातलं आहे आणि असं पिळून पुन्हा एकदा असंच पाणी टाकून तो कोंडा आहे तो पिळून घ्यायचा आहे चीक काढून त्याच्यातून.
तर छान पांढरी शुभ्र कुरडई बनते. तर माझ्याकडं तर ब्लाऊज पीस वगैरे नव्हतं, तर त्यासाठी मग जी आपली कपड्याची पिशवी असते तर त्याचा वापर केला आहे मी चीक गाळण्यासाठी. तर पाहू शकता तुम्ही, तर ह्याने छान चीक पडला होता. आणि जी तांब असते म्हणजे गव्हाचा जो कोंडा, तर तो अजिबात उतरला नव्हता चिकामध्ये. तर या प्रकारे तुमच्याकडे जर पिशवी असेल तर नक्की करून पहा. आणि पुन्हा एकदा दुसरी कपड्याचीच पिशवी, तर ती चीक जास्त होता आणि ती फाटली होती, होल पडले होते तिला ते दाबल्यामुळं. तर पुन्हा मी दुसरी पिशवी घेतली आणि त्यात साहेबांची मदत, तर त्यांनी मला ते दिलं गाळून वगैरे. आणि तर चीक आपला पांढरा शुभ्र निघण्यासाठी ही तुरटी आहे, तुरटीचा खडा, तर तो एक चार पाच वेळा असा फिरवून घ्यायचा आहे चिकावरती. आणि चीक हा आपल्याला रात्रभर ठेवायचा आहे. तर पाहू शकता तुम्ही. तर मी ह्या दोन तीन तास ठेवला होता, तर त्याच्यावरती जे पाणी आलं होतं, चीक खाली बसतो आणि पाणी वरती राहतं, तर ते काढून घेतलं आणि पुन्हा एकदा तुरटी फिरवून रात्रभर ठेवून दिलं होतं मी. तर पाहू शकता आता दुसऱ्या दिवशी, तर आज पाचवा दिवस आहे. तर किती पाणी एकदम स्वच्छ आहे, नितळगार. तर ते काढून घेतलं. तर बेसिनमध्ये एक पातेलं ठेवलं आहे. तर ह्याचा वापर तुम्ही झाडांना पाणी घालण्यासाठी पण करू शकता. तर मी झाडांनाच घातलं होतं पातेलं ठेवून खाली. आणि जो कोंडा होता तो जनावरांना दिला होता खायला, गायींना. तर त्याची पण भाजी करतात, तर आमच्याकडं कोण खात नाहीत घरी, त्यामुळं मी ते गाईला देऊन टाकलं. आणि हा चीक आता खूप खाली बसतो असा घट्ट जाऊन, तर चमच्याने ते काढून घ्यायचं आपल्याला. त्यानंतर चीक मोजून घेतला, तर तीन किलो गव्हाचा जो हा कुकरचा डब्बा आहे तर हा एक किलोचा आहे. तर त्यांनी मी मोजला होता तर अडीच अडीच किलो भरला होता हा. तर हे बरोबर अडीच डब्बे भरले होते. तर एक पातेल्यात मी साईडला काढून घेतला चीक आणि दुसरं पातेलं आता ठेवलं चीक काढायला. तर जेवढा चीक आहे तेवढंच पाणी मोजून घ्यायचं आहे. तर तुमचा गहू जर जुना असेल तर पाणी जास्त लागू शकतं. तर मी साईडला पातेल्यात अर्धा लिटर जास्तीचं पाणी गरम करत ठेवलं आहे, त्यानुसार चवीनुसार मीठ. तर मी पाच छोटे पाच सहा चम्मच मीठ टाकलं होतं. त्यानंतर लाटणं, तर ते चीक हटायचं भेटतं, ते ते तुम्ही वापरू शकता. तर माझ्याकडे नाही आहे तर मी लाटण्याचाच वापर केला आहे.
तर पाणी आता उकळून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही पाण्याला उकळी आली. आणि त्यानंतर इथं आपल्याला आता चीक ओतून घ्यायचं आहे. तर दादानी मदत केली थोडीशी मला चीक ओतायला, तर तो ओतत होता. तर चीक हा हळू ओतायचा आहे आणि एकानं लाटण्यानं त्याला फिरवून घ्यायचं आहे. जितकं फास्ट कराल तेवढं चांगलं आहे, नाहीतर गाठी होतात. तर गाठी झाल्या तर चीक त्या गाठी फोडायला भरपूर वेळ जातो आणि चीक चांगला नाही शिजत. तर पाहू शकता तुम्ही मी लाटण्याने फिरवत आहे. तर जवळपास मला पाऊण तास लागला होता चीक हटायला. तर जोपर्यंत चीक घट्ट होत नाही, पारदर्शक होत नाही, तोपर्यंत आपल्याला हटवून घ्यायचं आहे. हा खूप जड जातं हे हटताना, हात खूप दुखत होते. जो जसं चीक शिजत येईल किंवा घट्ट होईल ना तो हटायला जड जातो. तर दादानी पुन्हा मदत केली मला, तर त्यांनी पकडलं दोन्ही हाताने कपड्याने आणि मग मी हटवून घेतला त्याला. खूप जोर लावावा लागतो, अर्धा ते पाऊण तास लागतो आपल्याला चीक शिजवायला. जेवढा चीक असा काचेसारखा होईल ना पारदर्शक, तेवढी कुरडई छान होती, पांढरी शुभ्र आणि फुलतेही छान, चारपट फुलते. तर त्या दादानी पकडलं होतं पातेलं आणि मी हटत होते. तर चीक हटताना तेलाचा अजिबात वापर करायचा नाही, तर कुरडई खराब होते, तर जास्त दिवस टिकत नाही आणि वासही येतो त्याचा. तर बिना तेलाचा जर वापर करता कुरडई बनवली तर ती दोन वर्ष छान टिकते. तर आता एक नॅपकिन ओला करून घे घ्यायचा आहे आणि तो त्याच्यावरती ठेवायचा एक दहा मिनटं. तर खाली मी गॅसवरती तवा ठेवला आहे, त्याच्यावरती पातेलं ठेवलं आहे, त्यामुळं चीक चिकटत नाही खाली आणि जळतही नाही. तर एक दहा पंधरा मिनटं ठेवायचं आहे. तर पाहू शकता दहा पंधरा मिनटं झाले, तर चीक आपला तयार आहे. तर चेक कसं करायचं चीक शिजला आहे ते, तर हलका पाण्यात आपला हात बुडवून घ्यायचा आणि चिकाला लावून पाहायचं. जर हाताला जर चिक चिटकलं नाही तर समजायचं की चीक झालेला आहे. तर पाहू शकता आता एकदा ह्याला वर खाली जो वरचा चीक आहे तो खाली, खालचा चीक वरती असं करून घ्यायचं आहे. तर साहेबांनी मला दिलं करून वर खाली चीक. त्यानंतर आता मी कुरडईचं चकलीचा साचा घेतला आहे, तर त्याच्यामध्ये जे शेवची जाळी असती तर ती जाळी टाकली आहे त्याच्यामध्ये आणि चेक करते आता की कुरडई झाली की नाही, चीक शिजलाय की नाही. तर कुरडई घालताना जर तुटली नाही तर समजायचं की चीक शिजलेला आहे. तर पाहू शकता मी अडीच वेड्याची कुरडई घातलेली आहे. त्यानंतर टेरेसवर तर मी सगळ्या कुरडया घालून घेतल्या. तर पाहू शकता. तर साहेबांचीही मदत, तर त्यांनीही मदत केली मला चीक भरून द्यायला साच्यामध्ये. तर पाहू शकता कुरडई आपली छान तयार झाली आहे. तर दोन दिवस छान कडकडीत उन्हात सुकवून घ्यायचे आहेत. आता तळून दाखवते तुम्हाला मी. तर पाहू शकता चारपट फुललेली आहे आणि पांढरी शुभ्र खुसखुशीत अशी कुरडई तयार होते आपली. तर मुलांनाही खायची खूपच घाई झाली होती, तर मी त्यांच्यासाठी तळत एक चार पाच तळून घेतल्या होत्या. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट करा. तर पाहू शकता कुरडई खूप छान लागते खायला, मुरमुऱ्यांसारखी. तर आता साईज पाहू शकता कुरडईची तुम्ही. तर जी सुकलेली कुरडई आणि तळलेली याच्यामध्ये किती अंतर आहे. तर चार पट फुललेली आहे ही कुरडई आणि दिसायलाही पांढरी शुभ्र. तर वर्षभर छान टिकते ही कुरव कुरडई. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.